नमस्कार मंडळी, kokani lifestyle YouTube चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे वाडी पूजा 10 मे आणि वाडी पूजेनिमित्त आज कालच्या दिवशी कार्यक्रम ठेवले होते लहान मुलांचे, ते तुम्ही पाहिलेच. आणि आत्ता आज वाडी पूजा आहे, नमन आहे. कोकण म्हटल्यानंतर मित्रांनो नमन हे आलंच, त्याशिवाय कामात नाही चालत. तर आज नमन पाहायला मिळणारच आहे, पण तत्पूर्वी वाडी पूजेच्या ठिकाणी जाऊया आपण, साई मंदिराच्या इथे जाऊया, बघूया तिकडे काय कशा पद्धतीनं पूजेचा कार्यक्रम चालला आहे. इकडे पाहू शकता महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम, बऱ्याचशा महिला आल्यात. तर मंडळी घरी आलो, फ्रेश झालो आणि आता पुन्हा एकदा साई मंदिराशी जातो. भजन आहेच, भजनाचा कार्यक्रम. सो आणि मी सुद्धा युवा धडकनचं टी शर्ट घातलं आहे. चला तर आपण जाऊया, भजनाचा कार्यक्रम आहे, भजन दाखवतो आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये नमन पाहायला मिळेल. मित्रांनो, आता भजनाची तयारी सुरू आहे इकडे.
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदे ज्ञानदेव विठू पंढरीनाथ हरी हरी हर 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 सद्गुरु साईनाथ भैरी देवी बजरंग सदा सर्व संतांचा.
श्री छत्रपती शिवाजी, श्री छत्रपती संभाजी. हरी हरी हर.
रूप पाहता लोचनी.
रूप.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमादेवीवर. सर्व सुखाचे आगर, बाप रखुमादेवीवर.
तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा kokani lifestyle. Thank you.